नमस्कार, आज आपण बघणार आहोत हिवाळ्यात उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स. टिप नंबर एक, हिवाळ्याच्या दिवसात रोज सकाळी आंघोळीपूर्वी अंगाला तिळाच्या तेलाने मालिश करावी, तसेच चेहऱ्याला देखील मालिश करावी. यामुळे त्वचा मुलायम राहते. रोज रात्री झोपताना होटांना लिप बाम अवश्य लावावा, यामुळे होठ फाटत नाही. ज्यांची स्किन ड्राय असते त्यांनी थंडीच्या दिवसात चेहऱ्यावर दुधाची साय लावून दहा मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा धुवावा, यामुळे चेहऱ्याचा ड्रायनेस कमी होतो. थंडीच्या दिवसात पाय फुटू नयेत किंवा पायाला भेगा पडू नयेत म्हणून कोमट पाण्यात थोडेसे मीठ टाकून पंधरा मिनिटांसाठी त्यात पाय बुडवून ठेवावेत. त्याने पाय मऊ पडतात. नंतर पाय घासून चांगले स्वच्छ करावेत. आंघोळीच्या वेळेस रोज पायांच्या टाचा घासल्या पाहिजेत, यामुळे पायांच्या टाचा कायम मऊ राहतात. जर टाचांमध्ये जास्त धूळ घाण साचली तर टाचा खराब होऊन भेगा पडतात. काही वेळेस तर टाचांमधून रक्तसुद्धा येते. थंडीत शक्यतो कोमट पाण्याने आंघोळ करा. जास्त काडक कडक पाण्याने आंघोळ केल्यास स्किन ड्राय होते. ज्या महिलांच्या डोळ्याखाली खूप काळी वर्तुळे झाली आहेत त्यांनी त्यावर बटाट्याची अथवा काकडीचे गोल काप करून डोळ्याखाली ठेवावेत. बटाट्यामध्ये नैसर्गिक ब्लिचिंग गुणधर्म असल्याने ही काळी वर्तुळे हलके करण्यासाठी मदत करतात. हा उपाय तुम्ही नियमितपणे दिवसातून किमान दोन वेळेस करावा. यामुळे डोळ्यांना छान थंडावा मिळतो व काळी वर्तुळे कमी होतात. ज्या स्त्रियांच्या केसांमध्ये खूप कोंडा झाला असेल तर त्यांनी सगळ्यात आधी गरम कडक पाण्याने केस धुणं टाळावे. केस धुण्यासाठी कायम कोमट पाणीच वापरावे. सुंदर केसांमुळे महिलांचे सौंदर्य अजूनच खुलतं. यामुळे महिलांनी केसांचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी केसांची योग्य ती काळजी घ्यावी. आठवड्यातून दोन ते तीन वेळेस केस धुतलेच पाहिजे. ज्यांचे केस खूप ड्राय आहेत त्यांनी दोनच वेळेस केस धुवावे, ज्यामुळे केसांमध्ये जास्त धूळ घाण साचून राहत नाही आणि केसात कोंडा देखील होत नाही. महिलांनी केसांना नियमितपणे दही लावल्याने केसांचा कोरडेपणा व केस तुटण्याचे प्रमाण देखील कमी होते. यासाठी आंघोळीपूर्वी केसांना आणि टाळूला अर्धा तास दही लावून असेच राहू द्यावे. अर्ध्या तासानंतर केस स्वच्छ धुवावेत. यामुळे तुमचे केस गळती आणि केसांचा कोरडेपणा नक्कीच कमी होईल. ज्या स्त्रियांची त्वचा कोरडी पडली आहे त्यांनी दुधाची साय, हळद, बेसन, लिंबाचा रस एकत्र करून हा पॅक चेहऱ्यावर लावावा. थंडीच्या दिवसात आपल्याला तहान कमी लागते, त्यामुळे आपण कमी पाणी पितो. म्हणून थंडीच्या दिवसात पाणी पिणे खूप महत्त्वाचे आहे, जे शरीरातील ओलावा टिकून ठेवण्यास मदत करते. हिवाळ्यातल्या ड्रायनेसमुळे त्वचा हायड्रेट ठेवावी लागते. त्यासाठी त्वचेला अनुसरून योग्य मॉइश्चरायझर दिवसातून दोन वेळेस लावावे. थंडीच्या दिवसामध्ये ज्यूसचे सेवन देखील केले पाहिजे. सकाळी किंवा दुपारच्या वेळेस एक ग्लास ज्यूस घेतल्याने त्वचेवर चमक येते.
कुठलाही फेस पॅक लावताना तो झोपण्यापूर्वी लावा. यामुळे रात्रभर स्किन छान गुळगुळीत होते. दिवसा लावल्यामुळे त्वचा धूळ, ऊन यांच्या संपर्कात आल्यामुळे तेवढा पॉझिटिव्ह रिझल्ट देत नाही, म्हणून कुठलाही फेस पॅक रात्रीच लावा. तुमच्या चेहऱ्यावरील, हातापायावरील टॅनिंग काढून टाकण्यासाठी दोन चमचे संत्र्यांच्या सालीच्या पावडरमध्ये थोडेसे दही किंवा कच्चे दूध घालून पेस्ट बनवून घ्या. ही पेस्ट चेहऱ्यावर, हातावर लावून वीस मिनिटे तसेच राहू द्या. नंतर हाताच्या बोटावर तीन चार थेंब पाणी घेऊन बोटांनी स्क्रब करून नॉर्मल पाण्याने चेहरा, हात धुवा. हा उपाय आठवड्यातून एकदा किंवा दोनदा करा. महिलांनी हाताची नखे लवकर वाढवण्यासाठी पाव कप नारळाच्या तेलात पाव कप मध, चार थेंब रोजमेरी तेल घालून हे मिश्रण थोडे कोमट करून घ्यावे आणि त्यामध्ये पंधरा मिनिटांसाठी नखे बुडवून ठेवा. याने नखे लवकर वाढतात. हिवाळ्याच्या दिवसात रोज रात्री पायाच्या तळव्यांना व्हॅसलीन लावून झोपल्याने पायाला पडलेल्या भेगा लवकर बऱ्या होतात आणि पायसुद्धा छान होतात. केसांना फाटे फुटल्याने केस रुक्ष होतात आणि त्याची वाढ देखील थांबते. अशावेळी केसांना फाटे फुटू नयेत म्हणून दर दोन ते तीन महिन्यांनी केस ट्रिम करायला हवेत. नेल पेंट रिमूव्ह करण्यासाठी नेहमी चांगल्या क्वालिटीची नेल रिमूव्हर वापरावे. जर तुम्हाला हलक्या दर्जाची वापरले तर नखे पिवळी पडतात. थंडीच्या दिवसात त्वचा अधिकच काळवंडलेली दिसते. अशावेळी मध, लिंबू रस किंवा साखर आणि लिंबू रस मिसळून याने स्क्रब करा. त्वचा तेलकट असेल तर स्ट्रॉबेरी फेशियल उत्तम ठरेल. काही जणी हातापायांना आठवड्यातून दोन ते तीन वेळा स्क्रब करतात, पण हिवाळ्यात त्वचा नाजूक झालेली असल्याने वारंवार वारंवार स्क्रबिंग टाळावे. आठवड्यातून एकदा स्क्रब करावे. मॉइश्चरायझर तर आपण लावतोच, पण थंडीमध्ये आंघोळीनंतर अंग थोडं ओलसर असतानाच मॉ मॉइश्चरायझर लावावं. त्यामुळे त्वचा मुलायम राहण्यास मदत होते. काही जण खूप खरखरीत टॉवेलने खूप जोरात अंग घासून कोरडं करतात, पण ही पद्धत चुकीची आहे. हिवाळ्यात तर अशा पद्धतीने मुळीच अंग पुसू नये. अंग कोरडं करण्यासाठी टॉवेल अलगदपणे अंगाला लावून ओलसरपणा टिपून घ्यावा. ज्या महिलांना थ्रेडिंग केल्यानंतर डोळ्याभोवती सूज येते किंवा त्या जागे दुखत असेल त्यांनी त्यावर थोडासा कोरफडीचा ताजा गर काढून मसाज करावा. थ्रेडिंग केल्यानंतर सूज कमी करण्याचा आणखी दुसरा सोपा उपाय म्हणजे बर्फाचा तुकडा एका रुमालात गुंडाळून घ्यावा आणि हा गुंडाळलेला बर्फ सूज आलेल्या जाग्यावर हलक्या हाताने फिरवावा. हा उपाय केल्याने या भागातील रक्ताभिसरण लगेच सुरळीत होते आणि त्वचेला आलेला लालसरपणा आणि सूज कमी व्हायला मदत होते. सुंदर केसांमुळे महिलांचं सौंदर्य अजूनच खुलतं. यामुळे महिलांनी केसांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी केसांची योग्य ती काळजी घ्यावी. आठवड्यातून तीन वेळेस केस धुवावेत. ज्यांचे केस खूप ड्राय आहेत त्यांनी दोनच वेळेस केस धुवावेत, ज्यामुळे केसांमध्ये जास्त धूळ, घाण साचून राहत नाही आणि केसात कोंडा देखील होत नाही.
ज्यांचे केस खूप कोरडे असेल त्यांनी महिन्याभरातून एक ते दोन वेळेस नारळाचं दूध केसांना जरूर लावावे. यामुळे केस खूप छान होतील व केसांना छान चमक देखील येईल. थंडीच्या दिवसात चेहऱ्यावर हलका मेकअप करावा. जास्त मेकअप केल्याने त्वचा ड्राय व काळी पडते. थंडी असेल तरीही सनस्क्रीन लोशन लावायला अजिबात विसरू नये. अर्धा चमचा तुरटीच्या पावडरमध्ये अर्धा चमचा खोबरेल तेल मिसळून त्याने चेहऱ्याला पाच मिनिटे हळूवार हाताने मसाज करून यानंतर दोन मिनिटांनी चेहरा धुवा. काही दिवस नियमितपणे रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय केल्यास चेहऱ्यावरील वांगाचे डाग संपूर्णपणे निघून जातील. वरील उपयुक्त व महत्त्वाच्या टिप तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.